काही समोर बघू शकतात बदलापूरच्या राजाला इतकी गर्दी आहे ना. बघा काही इथं चांगली जत्रा लागलेली. छोटासा बारकासा एक झोका. रात्रीच्या टायमाला मी तुम्हाला बोलतो ना, इतकं भारी दिसणार ना बदलापूर. काय खेळायचं इथं? लहान बाळ आहे काय आपण खेळायला? लहान लहान मुलांची मग चांगली खेळणी आहे इकडं. तर का नमस्कार म्हणजे स्वागत आहे तुमच्या एका पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आलो मी बदलापूरला आणि आज आहे बदलापूरचा बाप्पाचा दिवस दुसरा आहे. काल पहिला दिवस झाला. जर का तुम्ही आगमनचा ब्लॉग नाही बघितला असेल लवकर जावा आगमनचा ब्लॉग बघा. चला माझा जातो बदलापूरच्या राजाच्या दर्शनाला. तर गाईस मी आणि दादू आलेलो आहे आणि त्या समोर त्या साईडला जायचं, त्या साईडला आहे badlapur cha Raja. तर चला मग आता जाऊया आणि दर्शन करूया. काही समोर बघू शकतात बदलापूरच्या राजाला इतकी गर्दी आहे ना. बघा काही इथं चांगली जत्रा लागलेली. रात्रीच्या टायमाला इतकं भारी दिसतं ना, नुसतं क्राऊड, नुसतं पब्लिक आहे. आज रविवार आहे तर इतकी गर्दी आहे ना इथं बदलापूरला. बघा काही चांगली मग जत्रा लागलेली आहे बदलापूरच्या राजाला. आणि समोर तर तुम्ही बघू शकता आहे मंडप. गर्दी मजबूत आहे पण काय पण बोला, लाईन इकडनंच चालू आहे. तर का गाईस मी आणि दादूनी ठरवलंय की मुख दर्शन नाही करणार, डायरेक्ट चरण दर्शनच करणार. तर चला मग जातो आणि चरण दर्शन करतो. तर का तुम्हाला पण बदलापूरच्या राजाचं दर्शन करायचं असेल तर तुम्हाला मी सांगतो कुठे यायचंय. हे आहे स्टेशन फाटा, ते तुम्हाला या साईडला यायचंय आणि या साईडला आल्यावर त्यानंतर तुम्हाला हे जी लाईन दिसणार, लाईनीच्या इथंच यायचं. तुम्हाला कुठं पण विचारायचं बदलापूरच्या राजाची लाईन कुठं लागते, मग तिथं तुम्ही यायचं आणि तिथं जस्ट तुम्हाला इथे दिसतंय तिथंच आहे आपले बदलापूरच्या राजा. आणि बघू शकतात 10-15 मिनिटं झालं तर मी आणि दादा झाले, तर फक्त थोडं नाही अजून 10 मिनिटं लागतील. त्यानंतर मग बदलापूरच्या राजाचं मी दर्शन करणार. तर का गाईस तुम्ही बघू शकता हे आहे आपल्या बदलापूरच्या राजाचा मंडप. आणि बस आता 10 मिनिटाच्या आत दर्शन होऊन जाईल आणि तुम्हाला मी आता बदलापूरचं राजा दाखवतो. तर का तुम्हाला हाल फुल वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि बघू शकतात आता पायरीचं सुरू झाल्या आता मग चालायचं. आणि समोर आपल्या बदलापूरच्या राजा. जर का तर फायनली गाईस माझ्या समोर आहे badlapur cha Raja. चला मग आता बाप्पाचे दर्शन करतो.
चला चला पुढे घ्या पटापट. घ्या पुढं ताई, पटापट घ्या पुढं. तिकडे या दादा, चल पटापट पटापट चल पुढं.
तर का गाईस ही आहे बदलापूरच्या राजाची पूजाची मूर्ती. गाईस लहान लहान मुलांच्या खेळण्याच्या वस्तू तुम्ही इथे येऊ शकतात, बघू शकतात. पूर्ण म्हणजे रात्रीच्या टायमाला मी तुम्हाला बोलवतो ना, इतकं भारी दिसणार ना बदलापूर. जेव्हापर्यंत आपले बघू शकतात गाईस रात्रीच्या टायमाला इतकं भारी दिसणार ना. वरची लाईट बघा, मी आगमनाच्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की इतकं भारी दिसणार. आता मी आलेलो आहे इथं फिरायला थोडं.
वीडियो आएगा.
तर का गाईस, तुम्हाला जर या चादर
चादर है भाई, ये गलेचा है 850 रुपये का.
ये वाला 850 का और ये वाला
ये 650 रुपये का जोड़ी है, 550 का जोड़ी है,
जोड़ी है और ये 550 का और ये वाला
450 का एक.
अगर कोई ये ब्लॉग देख के आएगा तो आप उसको डिस्काउंट दोगे क्या?
हो जाएगा, डिस्काउंट हो जाएगा, 10% डिस्काउंट है.
कितना परसेंट दोगे? ठीक आहे. जर का काही तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात आणि भाईकडे बघू शकता तिकडे बदलापूरच्या राजाच्या इकडनं ठीक समोर यायचं आहे दुकानाकडे. चलो भाई. जर का हा मला कधीपासून काय खेळायला जायचं खायला सांगा, हे लहान आहे काय आता खेळायला? हा सारखं खेळायला खेळायला बोलतो, काय खेळायचं इथं? लहान बाळ आहे काय आपण खेळायला? तर का काहीच लहानपणापासून मला ना ह्याच्यात बसायचं होतं, पण काय इच्छा काय पूर्ण झाली नाही. लहानपणापासून मला ह्याच्यात बसायचं होतं, बट जाऊ द्या, मी एकदा पण बसलो नाही. पण यात बसायचं माझं ना खूप म्हणजे मन होतं लहानपणी, माहिती आहे का, ह्याच्यात बसायचं. तर का काहीच मस्त मस्त चांगले चांगले खेळण्याची वस्तू आहे इकडं आणि बघू शकतात. जर का काही तुम्हाला नाश्ता विष्टा करत असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. तर का फायनली आता मेन जागेवर आलेलो आहे. हे बघा गाईस, फायनली आता हे मेन जागेवर आलेलं आहे. बोर्ड हे बघा गाईस, शारद कुल्फी. हे बघा गाईस, इथं आल्यावर असं वाटतं की मी पण लहानच असतो तर मी पण इथं आलो असतो घरच्यांना घेऊन. गाईस, हे ना हे लास्ट वेळ मी ना शिवरात्रीमध्ये एकदा आजीसोबत गेलो ना, तेव्हा मी खेळलो होतो, मी आणि ओमनी खेळलो होतं. हे लहानपणी मी आणि ओमनी खेळलो होतो शिवरात्रीमध्ये त्या टायमाला, आणि कारमध्ये नाही बसलो होतो जास्त. तर का काही तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही लहान मुलांना घेऊन येऊ शकतात आणि तुम्ही पण येऊ शकता इथं चांगलं मस्त एन्जॉय करायला. बघू शकता गाईस, एकदम भारी आहे एकदम, काय पण बोला. badlapur cha Raja आणि माघी गणेश उत्सव तवा मेला असं लागतोच बदलापूरला. तुम्ही पण येऊ शकता आपल्या फॅमिलीसोबत आणि तुम्ही पण तर या, तुम्ही पण आता व्हिडिओला एन्जॉय करा पुढं. तर का गाईस, हे जे मोठं तुम्हाला दिसतंय सरकारवाला, ह्याची प्राईस आहे 100 रुपये. आणि इथं पण जर का बाईकमध्ये जर का बसत असेल तर त्याची प्राईस पण 70-80 रुपये. आणि त्याच्याने जे तुम्हाला दाखवतं ना एकदम फास्ट फिरतं, त्याची पण प्राईस आहे 100 रुपये.
आणि जी गाईस ह्याची जी प्राईस आहे एक पर्सनचे 100 रुपये, त्याचे पण एक पर्सनचे 100 रुपयेच आहे. आणि ह्याची तर तुम्हाला माहीत असेल, मी तुम्हाला आता सांगितली पण. आणि गाईस हे बघू शकता लहान मुलांसाठी चांगलाच एक छोटासा बारकासा एक झोका, ह्याची पण प्राईस आहे ती 100 रुपयेच आहे ह्याची पण. बघू शकता लहान मुलांची एकदम चांगली एकदम बारकीशी ट्रेन, ह्याची पण प्राईस गाईस 100 रुपये. तर सगळे म्हणजे एक एक पर्सनचे 100 रुपये. आणि लहान मुलं तर यांची मला माहीत नाही, पण जास्त मला असं वाटतं 100 रुपयामध्ये जोडी असेल, दोन जण तर ॲटलिस्ट बसू शकतात. लहानपणी ना मी पण या बारक्याच्या प्लेनमध्ये बसलो होतो. मला ना या प्लेनमध्ये ना काकानी बसवलं होतं. काकानी मला जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा काकानी मला बोलत होतं चल प्लेनमध्ये बसू. तेव्हा पण एक कुठं तर आम्ही गेलते फिरायला, तेव्हा मी, आजी, ओम आणि काका गेलते तेव्हा फिरायला. ओम यामध्ये खूप घाबरत होता, मी नाही घाबरत होतो पण. आणि ओम तवा ना त्यामध्ये बसला होता, बाईकमध्ये बसला होता आणि मी ह्याच्यात. मला ना ह्याच्यामध्ये खूप मजा आली लहानपणी. तर का गाईज तुम्ही पण बदलापूरला येऊ शकतात आणि अजून पण 10 दिवस आहे, तुम्ही पण चांगला एक्सप्लोअर करू शकता. तुम्हाला काही जर काय घ्यायचं असेल तर तुम्ही पण इथं चांगलं मस्त येऊ शकतात. बघू शकता चांगली मस्त जत्रा लागलेली बदलापूरला, लहान लहान मुलांची मग चांगली खेळणी आहे इकडं. खरं गाईज बदलापूरमध्ये तुम्ही या फक्त एकदा. तर काय गाईस मी पण इथं वडापाव घेतलं, मी आणि दादू वडापावला घेतले. त्यानंतर गाईस ॲक्सिलेटरने चाललो आहे आता दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आणि आता मी चाललो आहे घरी. बघा गाईस फायनली आलो उल्हासनगरला. आणि दादो कसं वाटलं एक्सपिरियन्स आजचं?
मजा.
गाईस दादूची खूप इच्छा होती बदलापूरच्या राजाला बघायला. जर का तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.